manoj jarange patil यांचा ताफा जसा जसा mumbai च्या दिशेकडे कूच करतो आहे तशा राजकीय हालचाली वाढलेल्या पाहायला मिळत आहेत. प्रशासकीय यंत्रणाही वेगानं कामाला लागलेल्या दिसत आहेत. mumbai हायकोर्टाने जरांगेंना आझाद मैदानावर आंदोलन करण्याची परवानगी नाकारली होती. मात्र राज्य सरकारला याविषयीचे निर्णय घेण्याची मुभा mumbai हायकोर्टाने दिली होती. याच पार्श्वभूमीवर mumbai पोलिसांनी manoj jarange patil यांना एक दिवसाची आझाद मैदानावर आंदोलन करण्याची परवानगी नुकतीच दिलेली आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेमध्ये आंदोलन करावं ही अट देखील mumbai पोलिसांकडून घालण्यात आलेली पाहायला मिळते. याचबरोबर mumbai पोलिसांनी ठेवलेल्या अटींमध्ये फक्त पाच हजार maratha आंदोलकांसह मैदानावर हजर राहू शकता असं देखील या अटी आणि शर्तीमध्ये नमूद केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. manoj jarange patil यांनी यावर प्रतिक्रिया देताना आम्ही नियमांचे पालन तर करूच, आंदोलन करत असताना एक दिवसाची जरी परवानगी दिली असली ते आरक्षण मिळेपर्यंत आम्ही माघार घेणार नाही, हा इशारा देखील या निमित्तानं दिलेला पाहायला मिळतो.